हां मग.
नकार देतोय, कारण काही माहिती नाही, पण हट्टीपणा, हे नको ते नको असं त्याचं अ, अतिशय हेकेखोर स्वभावाचा हा बाप आहे.
अच्छा.
आणि माझ्या मुलाचं लग्न ठरावं आणि त्यालाही लग्न करायची खूप इच्छा आहे. आणि खरं तर नोकरी बऱ्यापैकी आहे, दिसायला पण बरं आहे, पण लग्न जुळत नाही कारण बाबा बाबा उगाच सगळ्या स्थळांचा आलेल्याचा अपमान करणं असं कॅरेक्टर आहे. तर अ, म- आणि ही आई आहे ती मुलाचं लग्न व्हावं यासाठी खटाटोप करणारी. कारण ॲक्च्युली कसं आहे, आता हे अ, कुटुंब आहे का चाळ अ, वजा संस्कृतीतलं, म्हणजे बैठ्या घरात राहणार, त्यामुळे अनेक अडचणी आहेत. म्हणजे अ, आर्थिक काही कमालीची आहे असंही नाही आहे, तरीसुद्धा आपल्या मुलाचं लग्न छान व्हावं, छान स्थळ मिळावं यासाठी मग बाप काही अटी घालतो आणि मग त्या अटींचा सामना करत एका विनोदी पद्धतीने अं, ती सग ती सगळा जुगाड करते आई आणि मग त्याचं लग्न होतं.
हं.
लग्न झाल्यानंतर सुद्धा याच्या अटी पूर्ण करण्याचा खटाटोप करते आणि त्या प्रयत्नात अ, ती जे करते आणि निभावून देते म्हणून मुलगा म्हणतो की वेल डन आई. सो असं ते अ, सिनेमाचं साधारणतः स्वरूप आहे.
अच्छा, अच्छा.
वैशिष्ट्य म्हणजे ज्याच्या असं एखादं सिनेमाचं ग्रँजर असतं बघ, हे खूप आकाश दाखवलंय, मोठं तळं आहे, अमकं आहे, निसर्ग दृश्य आहे किंवा मोठा ड्रीम सिक्वेन्स आहे, ते घड्यांचं तोफा बिफा, असं न दिसता, असा काही देखावा न येता सुद्धा त्या चाळीमध्ये आनंद फुलू शकतो, हे त्यांनी इतक्या उत्तम तऱ्हेने दाखवलं की त्यांच्याकडे कॅमेरा होता, जाऊन कुठलेही झाड आणि फुलं दाखवणं त्यांच्याकडे काय अवघड नव्हतं.
काय म्हणत?
त्यांना सहज काय एक दिवस कॅमेरामॅनला घेऊन गेलं तरी कुठलेही निसर्ग दृश्य त्यांना सहज काय त्यात काय खर्चही आला नसता.
हं.
पण इथं ते गरजेचं नव्हतं आणि तरी सुद्धा त्यांनी ही स्क्रिप्ट आणि ही स्टोरी इतकी बांधून ठेवली चाळीत, तर ते आवर्जून तुम तुमच्यासारख्या जाणकारांनी तर आवर्जून तुम्हाला कळेल, ते कॉमन ऑडियन्सला लक्षात पण येणार नाही. पण तुम्ही सगळे ह्या क्षेत्रातली माणसं, तुमच्या पटकन लक्षात येईल की अरे यार हे कठीण काम होतं, तर ते त्यांनी केलं, हे कौतुकास्पद आहे.
तेच.
चाळ म्हणजे मुंबईची चाळ अशी वगैरे दाखवली का?
वाह!
म्हणजे त्या टाईप.
मुंबईचे असे बैठी घरं असतात. अ, सिनेमे निवडले. सो तर फॉर that matter ये रे पैसा याच्यामध्ये माझी भूमिका जरी थोडी असली तरी सुद्धा ते कॅरेक्टर लोकांच्या लक्षात राहतं. तसं आज माझा पहिला सिनेमा आहे ज्याच्यात माझी एवढी मोठी भूमिका आहे. म्हणजे आधी दोन झालेले आहेत, पण आता हा खूप अनेक वर्षांनी अ, ही फिल्म येते माझ्यासाठी की ज्याच्यात माझं महत्त्वाचं अ, भूमिका आहे.
हं.
तर ही निवडताना ऑफकोर्स काय करते ही बाई, काय करते ही आई, ही स्टोरी वाचली आणि मगच सिनेमा निवडला गेला की ज्याच्यात मला करण्यासारखं आहे.
काय तर.
आता अनेक इव्हेंटमध्ये किंवा अशा प्रकार स्किट का कार्यक्रमांमध्ये काम केल्यानंतर पंधरा मिनिटाची भूमिका करणं आणि एक तीन तासाच्या फिल्ममध्ये एक पंधरा दिवसात जो शूटिंग करणं, यात जी भूमिका सापडणं आहे ना, ती प्रोसेस कमाल असते. आणि मला वाटतं ही मी खूप वर्ष मिस करत होते की एक एवढ्या मोठ्या सिनेमात एवढा महत्त्वाचा सिनेमा रोल असणं. तर ते करताना मी खरंच स्क्रिप्ट चार वेळा वाचली, ह्याला विचार ह्याला विचार. आणि मुख्य म्हणजे काय केलं मी, मी सरेंडर झाले.
दिग्दर्शकाला सरेंडर झाले. मी माझाच हेका चालला असता तर मी आत्तापर्यंत ज्या भूमिका केल्यात तशाच प्रकारे ही आई साकारली गेली असती.
ते
पण मी दिग्दर्शकाला शरण झालं गेल्यामुळे तो जे सांगतोय ते मी केलं.
तो जो सांगतो.
त्याच्यामुळे माझा अप्रोच मी वापरला नाही, त्याचा अप्रोच वापरून मी ही भूमिका केली. त्याच्यामुळे माझ्यातलंच वेगळेपण मला दिसलं की अरे हे चांगलं केलंय मी, अच्छा हा इथे फक्त विनोदी विनोदी करताना एका वेगळ्या पद्धतीने टायमिंग आपल्याला साधता आलंय, हे माझं मलाच बघताना मला गंमत आली.
कर
आणि मग नंतर म्हटलं की अरे इथे काहीतरी करायला हवं होतं, इथे काहीतरी मिस झालं, विशाखा म्हणून मिस झालं, एक मला जागा भरता आली असती, हे आपलं आपल्याला बघताना कळतं.
आपलं हो
पण हा अभ्यास करावाच लागतो एका आर्टिस्टला की सिनेमामध्ये माझं काय म्हणणं आहे, छोटंसं असलं तरी काय म्हणणं आहे आणि मोठं असेल तरी काय म्हणणं आहे.
करा.
आता तुम्ही प्रश्न काढला, त्यांनी हास्य जत्राचा उल्लेख केला, तर त्या पार्टीचा किस्सा नेमका काय आहे जो तुम्ही प्रत्येक वेळेस प्रसाद ओकला म्हणता की पार्टी देणार, त्या बाबतीत जरा.
चार वर्ष झाली, चार पाच वर्ष त्यांनी पार्टी पण दिली मी नव्हते त्यावेळेस, मी सोडून त्यावेळेस.
त्याशिवाय पूर पण दिली पार्टी दिली का? पार्टी दिली का पण?
हो त्यांनी दिली ना पार्टी त्यांच्या घरी. येस.
मला एक प्र वेगळा प्रश्न विचारायचा होता, कारण मी तुमचं कंप्लीट हे पाहिलेले अनेक हे तुमच्या अंगात जे चापल्य त्याचं कसं काय तुम्ही हे केलं की स्थूल शरीर असं, कारण तुम्ही क्वालिटी उड्या जेव्हा मी मारलेल्या पाहिल्या मी उडालो होतो तेव्हा किंवा
काय ना, ते लहानपणी अनेक गोष्टी शिकले आहेत ना, <laughs> लहानपणी अनेक गोष्टी शिकलेल्या आहेत. माझ्या इयत्ता तिसरीमध्ये असताना मला एक बदक मिळालं होतं बक्षीस म्हणून.
हं, हं.
हा एक
<laughs>
हसू नका.
जिवंत नाही आपलं ह्याच्यात चाललं.
हा नाही, आपला प्लॅस्टिकचा बदक. म्हणजे तेव्हापासून मी स्टेजवर आहे खेळत, म्हणजे, आणि मी नृत्य शिकलेली आहे, त्याच्यामुळे तो डान्स नसानसात भिनलेला आहे.
हां.
आणि मी स्पोर्ट्समध्ये जिम्नॅस्टिक करायचे, त्याच्यामुळे रोप मलखांब करायचे. मग रोप मलखांब माझं वजन वाढलं, मग मी जिम्नॅस्टिक करायला लागले. मग माझं वजन वाढलं, मग मी खो खो खेळायला लागले. मग माझं वजन वाढलं, मग मी कबड्डी खेळायला लागले.
कळलं का? म्हणून.
त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी मी, आणि मग सिनेमामध्ये आले.
आणि मग वजन वाढल्यावर मग तुम्ही ह्याच्यात आला, सिरियलमध्ये आला. <laughs>
<laughs>